Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी कोठला येथे गायीची कत्तल करून मुंडके रस्त्यावर फेकल्याप्रकरणी हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम जगताप आणि श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी कार्यकर्त्यांसह रास्ता रोको करत निषेध नोंदवला आहे. आमदार संग्राम जगताप यावेळी बोलत असताना प्रशासनाचा चांगलाच समाचार घेतलाय. आमदार जगताप यांच्या अल्टिमेटम नंतर प्रशासन तैनात झाले आहे. बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेनं हे कृत्य करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतलं होतं. तर आज गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी प्रशासनाच्या वतीनं झेंडी गेट येथील तब्बल 3 कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात आलेत. अजून किती कत्तलखान्यांवर प्रशासनाचा हातोडा पडणार आहे हे अद्यापही स्पष्ट झाले नाही. यावेळी ही कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यासाठी प्रशासनाचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून दिनांक 16 सप्टेंबर रोजी आमदारांचे रस्ता रोको, 17 सप्टेंबरला स्थानिक गुन्हे शाखेकडून आरोपी अटक, आज गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी कत्तलखाने उद्ध्वस्त अशी सिरीज आमदार जगताप यांनी लावली असून पुढे अजून काय घडणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.